4 जून नंतर देशात उलटं चक्र फिरणार असं राऊत म्हणालेले आहेत आणि मोठा दावा खासदार Sanjay Raut यांनी केलाय. देशात इंडिया आघाडीची सत्ता येईल असं ते म्हणतायत, तर जनतेचा कौल मोदींच्या बाजूनं असा भाजपचा दावा आहे. विरोधकांचे दावे म्हणजे मुंगेरीलाल के सपने असा टोला भाजपनं लगावलाय.
मी एक व्हिडिओ जो दाखवला नाशिकचा, मुख्यमंत्र्यांनी ज्या बॅगा अशा नेतायत ते पैसेच होते, ते पैसेच होते आणि अमाप पैशाचं वाटप जरी केलं तरीही एकनाथ शिंदे, अजित पवार यांना महाराष्ट्रात यश मिळणार नाही, ही माझी भूमिका कायम आहे. सत्य बोलल्याबद्दल या देशामध्ये एकतर कायदेशीर कारवाईला सामोरं जातं किंवा तुरुंगात पाठवलं जातं, पण 4 जून नंतर चक्र उलटं फिरणार आहे, हे लक्षात घ्या. चक्र उलटं फिरणार आहे. आम्हाला चिंता नाही, आम्हाला भीती नाही.
वाटतंय अजूनही असं की फेरफार या क्षणामध्ये ईव्हीएम मध्ये करू शकतात या 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये?
असं हे सत्तेचा दुरुपयोग ते कशाही पद्धतीनं करू शकतील, पण जनतेने भरभरून मतं दिले आहेत, त्यामुळे आम्हाला जो विश्वास आहे तो प्रचंड आहे आणि आम्ही सत्तेत येणार हे 100% खरं आहे. नाही, असं आहे, एक्झिट पोलला जायचं नाही म्हणजे पराभव स्वीकारायचा असं कोण म्हणतं? आम्हाला माहीत आहे देशामधलाच हे 2 दिवस काहीच होणार आहे, त्यामुळे आम्ही आता आमच्या मतपेट्यांची सुरक्षा कशी राहील त्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. इकडे आम्हाला गुंतवून ते दाखवतील आकडे आणि मग वातावरणामध्ये ते सांगतील की काहीतरी गडबड असतील तर म्हणून ते आकडे फुगवून टाकतील, पण हायकमांडचा आदेश आहे जायचं की नाही तो हायकमांडचा आदेश अंतिम आहे. ते म्हणतील जाऊ नका तर नाही जाणार, त्यांनी कुठला तरी विचार करूनच त्यांनी निर्णय घेतला असणार आणि जाऊन तरी काय ते चॅनल तसंच दाखवणार शेवटपर्यंत. तुम्ही पाहिलं आहे अनेक राज्यामध्ये इतने पार उतने पार आणि आलं काय, तर त्यामुळे ते त्यावर काही फार आम्हाला भाष्य करायची गरज नाही.
नरेंद्र Modi साहेबांच्या बाजूनं मोठ्या प्रमाणावर दिसतोय, त्याचे प्रतिबिंब मतदानाच्या दिवशी दिसत आहेत आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टी 400 त्या ठिकाणी पार होईल यात आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आता विजय वडेट्टीवार कशाच्या आधारे बोलतात, मुंगेरीलाल के हसीन सपने आहेत, महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय होतंय हे पहिलं त्यांनी पाहावं. मला वाटतं 340 बोलत असताना तिघांचे मिळून 40 असं कदाचित त्यांना बोलायचं असेल.
महाराष्ट्रात तर आम्ही 40च्या पुढं जाऊ महाविकास आघाडी म्हणून, आणि देशातल्या इंडिया आघाडीच्या निवडणुकीमध्ये आम्ही जवळपास 300च्या वर जाऊ अशा पद्धतीचं आज पूर्ण देशामध्ये चित्र आहे. आणि या निवडणुकीमध्ये एक विशेषता आपण पाहिली की जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली होती आणि मोदींचा करिश्मा जो देशामध्ये होता 14 आणि 19चा, तो करिश्मा आता उतरलेला आपण पाहिला.